नमस्कार, मी तन्वी नितीन बर्वे. तुम्हा सगळ्यांचं तुमचा आवडता कार्यक्रम आपला महाराष्ट्राच्या या सदरात खूप खूप स्वागत. महाराष्ट्राची गायन संस्कृती खूप समृद्ध आहे, ज्यात शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, लोकसंगीत आणि भक्तिगीतांचा समावेश आहे. महाराष्ट्रात गायनाचे विविध प्रकार आणि परंपरा आहेत, ज्या आजही जोपासल्या जातात. जसं पाण्यासारखा नितळ प्रवाही आणि स्फटिकासारखा पारदर्शक स्वर लाभलेल्या सुप्रसिद्ध गायिका पद्मश्री पद्मजा फेणाणी. त्यांचा सांगीतिक प्रवास हा पंडित जसराज ह्यांच्याकडे शास्त्रीय संगीत शिकण्याने सुरू झाला. त्यानंतर सारंगी वादक पंडित रामनारायण आणि पंडित हृदयनाथ मंगेशकर ह्यांच्याकडनं त्यांनी गाण्याचे विविध अंग आत्मसात केले. त्यांचा सांगीतिक प्रवास सांगणारा ग्रंथ शुभ्र फुलांच्या ज्वाला ह्याचा प्रकाशन सोहळा मुंबईतील स्वातंत्र्यवीर सावरकर सभागृहात नुकताच पार पडला. त्या एक उत्तम गायिका तर आहेतच, पण त्याचबरोबर त्या एक उत्तम लेखिका, चित्रकार आणि संगीतकार सुद्धा आहेत. त्यांचं जीवन म्हणजे एक अविरत सुरू राहणारी स्वरमैफिलच आहे.
तुम्हारे नैनन में सुरमा लगावो, पान खिलाए शर्माए. तुम्हारे नैनन में सुरमा लगावो, पान खिलाए शर्माए. सीने से सीना मिलाओ मिलाओ, सीने से सीना मिलाओ मिलाओ, तुम बिन जिया घबराए. बालम सुरतिया तोरे देखत निदिया जाए.
त्यांचे वडील शंकर फेणाणी हे व्यावसायिक चित्रकार, आई शैलजा फेणाणी या हस्तकला कौशल्यात निपुण, थोरल्या भगिनी उषा फेणाणी या उत्तम व्यक्तिचित्रणकार. अशा कलायुक्त कुटुंबात त्यांचं गाणं फुललं. संगीता गोडबोले संपादित स्वरचंद्रिका एक सांगीतिक प्रवास या गौरव ग्रंथाचा प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्षस्थान भावगंधर्व पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी भूषवलं.
आणि सुप्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर ह्या कार्यक्रमाला मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित होते. निवडुंग या चित्रपटातील त्यांची गाणी अजरामर झाली. शिवाय ही शुभ्र फुलांची ज्वाला, रंग बावरा श्रावण आणि घर नाचले नाचले या कुसुमाग्रज, इंदिरा संत, विंदा करंदीकर, मंगेश पाडगावकर, सुरेश भट अशा श्रेष्ठ कवींच्या रचना त्यांनी गायल्या. विशेष म्हणजे माजी पंतप्रधान आणि मनस्वी कवी श्री अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या कवितांना गीत नया गाता हूँ या ध्वनिमुद्रिकेला आपण स्वर दिला. भारतीय संगीतातील सर्व प्रकारातील म्हणजेच भक्तिरंग, भावरंग, गझल आणि शास्त्ररंग ह्याचा अद्भुत मिलाफ म्हणजे पद्मजाताईंचा आवाज. आपल्या दूरदर्शनचे आणि त्यांचे नाते खूप जवळचे राहिले आहे. वयाच्या 14व्या वर्षी मुंबई दूरदर्शनच्या किलबिल या कार्यक्रमातून त्या गायल्या. शब्दांच्या पलीकडले या सांगतिक कार्यक्रमात त्या आपल्याला गाताना दिसायच्या. त्यांना आत्तापर्यंत भारत सरकारचा पद्मश्री, मिया तानसेन पुरस्कार, भारत निर्माण पुरस्कार, आदर्श नागरिक पुरस्कार आणि माणिक बर्वा पुरस्कार असे अनेक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. विशेष म्हणजे कुसुमाग्रजांनी त्यांना स्वरचंद्रिका म्हणून संबोधलं आहे. त्यांनी आत्तापर्यंत मराठीप्रमाणेच हिंदी, बंगाली, गुजराती, उर्दू, पंजाबी, कन्नड इत्यादी भाषांमध्येही गाणी गायली आहेत.
खेलत बसंत निस पिया संग जागी, खेलत बसंत निस पिया संग जागी. आ आ आ खेलत बसंत निस पिया संग जागी, पिया संग जागी, पिया संग जागी.
आपल्या सगळ्यांकडनं आणि दूरदर्शनच्या संपूर्ण परिवाराकडनं पद्मजा फेणाणी यांना त्यांच्या पुढच्या सांगतिक प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. हिंदू पंचांगाप्रमाणे श्रावण महिन्यात येणारी राखी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा सलग 2 दिवस असल्यास दुसऱ्या दिवशी येणाऱ्या पौर्णिमेच्या दिवशी साजरा केली जाते. ह्याला रक्षाबंधन असंही म्हणतात. या दिवशी रक्षाबंधनाचा छान उत्सव असतो. बहीण भावाच्या अतूट आणि उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा हा दिवस. ह्या दिवशी राखी बांधावी असं आपलं धर्मशास्त्र सांगतं. याच दिवशी ह्या कार्यक्रमाला पवित्रारोपण असंही म्हणतात.
भारताच्या वेगवेगळ्या भागात राखी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा, उपाकर्म किंवा अवनी अवित्तम म्हणून हा दिवस साजरा केला जातो. रक्षाबंधन भाऊ बहिणीच्या अतूट बंधनाचा सण आहे. उत्कर्ष व्हावा, भावाने आपलं रक्षण करावं ही यामागची मंगल मनोकामना असते. आपल्या या गप्पा अशाच सुरू राहतील, पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती. मंडळी, विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. श्रावण महिना हा पवित्र महिना मानला जातो. त्यात श्रावणी पौर्णिमा ही आणखीनच पवित्र मानली जाते, म्हणजेच आपली नारळी पौर्णिमा. सण आयलाय गो आयलाय गो नारळी पुनवचा. भारतातील पश्चिम किनाऱ्यावरील दीव दमण आणि तसंच ठाणे, रत्नागिरी, कोकण, मुंबई ह्या भागात राहणाऱ्या कोळी बांधवांचं समुद्राशी असलेलं नातं खूप घट्ट आहे. या कोळी समाजात नारळी पौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, कारण त्यांच्यासाठी समुद्र हा पवित्र आहे. तो त्यांच्या उदरनिर्वाहाचं एक साधन आहे. तसंच मासेमारीसाठी वापरली जाणारी नाव देखील त्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य घटक आहे. वरळी कोळीवाड्यातील नारळी पौर्णिमा म्हणजे एक मोठा उत्सव असतो. मुंबईत कितीही उंच उंच इमारती झाल्या असल्या तरीही पारंपरिक कोळीवाडे अजूनही अस्तित्वात आहेत, जिथे हे सण उत्साहात साजरे केले जातात.
वरळीच्या आपण या विभागामध्ये बघत आहात, गेले 40-50 वर्षाची परंपरा आहे आणि हा मराठी संस्कृतीचा सण सातत्याने या ठिकाणी नारळी पौर्णिमेचा सण या ठिकाणी साजरा करतोय. वरळी मार्केटमध्ये साजरा होतोय, लोअर परळला साजरा होतोय, भोईवाड्याला साजरा होतोय. म्हणून मराठी संस्कृती ही टिकली पाहिजे. मराठी संस्कृती आहे म्हणून हे सण आतापर्यंत आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. याचं नीतिमत्त उदाहरण म्हणजे आपल्या बाजूला ही सगळी तरुण मंडळी एकत्र जमून आज नारळी पौर्णिमेचा उत्सव मोठ्या थाटामाटात या ठिकाणी साजरा करतायत. विविध विभागामध्ये हा मराठी संस्कृतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करतायत. या नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा.
मुंबईच्या किनाऱ्यावर असलेला आपला वरळी कोळीवाडा. नारळी पौर्णिमेच्या दिवशी कोळीवाड्यात एक वेगळाच उत्साह असतो. तसा संपूर्ण मुंबईत गटागटात नारळ फोडाफोडीचा खेळ खेळला जातो. अहो, पुरुषांबरोबर महिला देखील मोठ्या उत्साहात या खेळात भाग घेतात.
मला एक कोळी लोकांचं वैशिष्ट्य सांगायला आवडेल की तुम्ही जर पूर्णपणे बघितलं तर सर्व बायका पारंपरिक वेशात पूर्ण पालखी घेऊन नाचत आलाय. म्हणजे आपण आज पूर्ण जग असं म्हणतंय वुमन एम्पॉवरमेंट, ग्लोबलायझेशन, आमच्याकडे वुमन एम्पॉवरमेंट हे गेल्या 100 वर्षापासून चालू आहे. तर सल्यूट त्या कोळी जमातीला आणि कोळी बांधवांना.
ब्रास बँड ही कोळीवाड्याची एक विशेष ओळख. अगदी नाचत गात घरातील थोर मोठे, महिला, पुरुष आणि मुलं नटून थटून अगदी त्यांच्या पारंपरिक वेशात समुद्राला सोन्याचा वरख चढवलेला नारळ घेऊन मिरवणूक काढतात.
खरं काय मुंबईची काही वैशिष्ट्य आहेत. मुंबईचे गणपती असतील, मुंबईचे नवरात्र असतील, मुंबईची होळी असेल, तसेच मुंबईची ही नारळी पौर्णिमा आणि विशेष करून मुंबईच्या कोळीवाड्यांमध्ये साजरी होणारी नारळी पौर्णिमा हा एक अतिशय उच्च संस्कृतीचा भाग आहे. प्राचीन काळापासून या सगळ्या गोष्टी चालत आलेल्या आहेत. अलीकडच्या काळामध्ये सगळं काय मॉडर्नाइज होत असताना आमच्या कोळी कुटुंबांनी ही परंपरा राखलेली आहे, किंबहुना ती वाढवत आहेत. असं आहे की दिवसेंदिवस कमी होत नाही, ती वाढत चाललेली आहे, तिचा उत्साह वाढत चाललेला आहे, त्याच्यानंतर हे सगळं करण्याची जिद्द वाढत चाललेली आहे. आणि त्यामुळे मनापासून आमची इच्छा आहे की आमचे हे गावठाण असतील, कोळीवाडे असतील, यांचं अस्तित्व कायम राहिलं पाहिजे, यांचा परंपरागत जो व्यवसाय तो कायम राहिला पाहिजे. शेवटी ही मुंबईची शान आहे, मुंबईचे हे कोळीवाडे ही मुंबईची शान आहे, ही ती मुंबईची ओळख आहे. ही ओळख पुसली जाऊ नये ह्या आजच्या या शुभदिनी ही मनातली माझी इच्छा आहे.
मिरवणुकीदरम्यान येणाऱ्या प्रत्येक देवळात जाऊन दर्शन घेतात. काही मिरवणुका पालखीतून देखील काढल्या जातात. समुद्राची भरती सर्वाधिक असताना समुद्रात नारळ सोडला जातो. या प्रथेचा आध्यात्मिक अर्थ हाच की मासेमारी करताना समुद्राचा कोप होऊ नये, तसंच जहाजे, नौका सुरक्षित राहाव्यात म्हणून कोळी बांधव या दिवशी समुद्राची पूजा करतात.
नारळी पौर्णिमेच्या निमित्त तिथे आम्ही ग्रुप डान्स, सोलो डान्स असे विविध कार्यक्रम तिथे घेतलेले आहेत. जे कोण महिला उत्कृष्ट डान्स करतील किंवा काही करतील परफॉर्मन्स, त्यांच्यासाठी नथ, पैठणी असे बक्षिसंसुद्धा ठेवले आहेत, जेणेकरून नारळी पौर्णिमेचा सण अतिशय उत्साहात साजरा होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
नारळी पौर्णिमा हा एक सामाजिक आणि व्यावसायिक उत्सव आहे. विधिवत हा सण साजरा करण्याची तयारीच्या रूपात कोळी आपली नाव सजवतात, त्याला रंगरोगण करतात, त्या नावेवर फुलांची माळ लावून तिला अजूनच आकर्षित बनवतात. ह्या दिवशी नारळाची करंजी देखील केली जाते. लोक पारंपरिक पोशाखात पारंपरिक कोळी नृत्य देखील करतात.
आमचा पालखी सोहळा जवळ शेकडो वर्षापासून चाललेला आहे. या दिवशी म्हणजे काय की सागराला आम्ही नारळ अर्पण करण्यासाठी सर्व एकत्र येऊन एकत्रितपणे पारंपरिक वेशात सगळेजण आम्ही या सागर देवताला अभिवादन करण्यासाठी येतो. की याच्यासाठी नारळ विसर्जन याच्यासाठी करतो की उद्यापासून दर्याराजा शांत हो आणि आमचे जे बांधव, कोळी बांधव सागरामध्ये मासेमारी करायला जातात त्यांना या धंद्यात बरकत यावी, त्यांनी सुखरूप परत यावं, ही आमची प्रार्थना आज सागर देवताला आम्ही करतो.
श्रावणातील अशाच विविध धार्मिक आणि परंपरांची माहिती तुमच्याबरोबर शेअर करताना मलाही फार छान वाटतंय. मला अजून थोडी माहिती तुमच्याबरोबर शेअर करायची आहे, पण त्याआधी घेऊया एक छोटीशी विश्रांती. विश्रांतीनंतर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपण आपल्या भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन साजरा केला, म्हणूनच संपूर्ण देशात उत्साहाचं वातावरण होतं. हा दिवस आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे. 15 ऑगस्ट हा आपल्या इतिहासात लाल अक्षराने लिहिलेला दिवस म्हणून ओळखला जातो.
1947 रोजी 200 वर्षाच्या ब्रिटिश राजवटीतून भारताला दीर्घकाळापासून हवं असलेलं स्वातंत्र्य ह्याच दिवशी मिळालं. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस आपला स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करताना प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटतो. याच दिवशी आपला राष्ट्रीय ध्वज पहिल्यांदा फडकवण्यात आला होता. म्हणूनच या वर्षी देखील हर घर तिरंगा लहराए असं आवाहन करण्यात आलं होतं. 15 ऑगस्ट हा दिवस भारतात राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. प्रत्येक भारतीयाला ज्यांच्या बलिदानाने आणि अतुलनीय योगदानाने आपल्याला स्वातंत्र्य मिळालं अशा प्रत्येक महापुरुष आणि स्त्रियांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक संधी मिळते.
स्वातंत्र्य दिनानिमित्त दिल्लीतील लाल किल्ल्यावर माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झालं. महाराष्ट्राचे राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांच्या हस्ते पुणे विधान भवनाच्या प्रांगणात ध्वजारोहण संपन्न झालं. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मंत्रालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ठाणे जिल्ह्यात तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते बीड जिल्ह्यात ध्वजारोहण करण्यात आलं. महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यात विविध ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचा सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. दूरदर्शन केंद्र वरळी मुंबई येथे सुद्धा स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला अतिरिक्त महासंचालक प्रवीण कावडे, विश्वनाथ कंबलियाल, सिद्धार्थ बोडके, भाऊसाहेब पगारे यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.
यावर्षी भारताच्या स्वातंत्र्याचं 79वे वर्ष विकसित भारत ह्या थीमवर केंद्रित असून आपल्या संपूर्ण देशात उत्साहात साजरं केले गेले, ज्याचा अर्थ आहे विकसित भारत. ही थीम 2047 म्हणजेच भारताच्या स्वातंत्र्याच्या 100व्या वर्धापन दिनापर्यंत देशाला विकसित राष्ट्रामध्ये रूपांतरित करण्याचं भारत सरकारचं स्वप्न प्रतिबिंबित करतं. मंडळी, आजच्या कार्यक्रमाला आपण इथेच विराम देत आहोत, पण तुम्ही मात्र आम्हाला aaplamaharashtra001@gmail.com ह्या मेल IDवर मेल करून कळवायला विसरू नका.